निसर्गरम्य उत्सवभूमी कोकण आणि उत्सवप्रेमी कोकणी बंधू भगिनींचे लोकनेता यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. कोकणात पूर्वीपासून गौरी गणपती, शिमगा, टिपूर जत्रा उत्सव एप्रिल मे महिन्याची सुट्टी घालवण्याची व गौरी गणपती, शिमगा, टिपूर व जत्रा उत्सव साजरा करण्यासाठी कोकणी बांधव काम करत असलेल्या ठिकाणी सुट्टी मिळाली नाही तर त्या नोकरीवर पाणी सोडून, खिशात पैसे नसतील तर कर्ज काढून, एस टी लक्झरी गाड्या फुल असतील तर ट्रेनमध्ये दाटीवाटीने अनंत यातना सहन करून आठ ते दहा तासाचा वेदनादायी प्रवास करून कोकणात आपल्या गावी गौरी गणपती, शिमगा, टिपूर जत्रा उत्सव साजरा करण्यासाठी आपापल्या गावी आपल्या घरी हजर होतात आणि सण उत्सव साजरे केले की त्याच दिवशी पुन्हा परतीचा प्रवास करतात. मुंबईकडे परतीचा प्रवास करणाऱ्या कोकणी बांधवांची संख्या मोठी असते, त्यामुळे एस टी लक्झरी या सर्व गाड्या भरभरून जातात. त्यामुळे कित्येक कोकणी बांधवांना रेल्वेने प्रवास करण्याखेरीज दुसरा मार्ग नसतो. आज घरगुती गणपतींचे विसर्जन करून कित्येक कोकणी बांधव कामाला जाण्यासाठी रेल्वेने प्रवास करण्यास कणकवली, राजापूर, विलवडे, रत्नागिरी या स्टेशनवर मुंबईहून जाणाऱ्या रेल्वेमध्ये आपल्याला आत शिरायला जागा मिळेल का किंवा प्रवास करता येईल का या विवंचनेत उभे आहेत. मुंबई, वसई, ठाणा, कल्याण या दिशेने जाणाऱ्या सर्व रेल्वे गाड्या प्रवाशांनी भरूनच येत आहेत. त्यामुळे या प्रवाशांना ट्रेनमध्ये प्रवास करता येणं अतिशय कठीण आहे. तरीसुद्धा नाईलाज असल्यामुळे काही कोकणी बांधव आणि भगिनी रिझर्वेशन डब्यामध्ये चढल्या होत्या. खरं तर बंधू भगिनींनो, यू पी असो, बिहार असो, केरला असो किंवा राजस्थान, दिल्ली असो, येथे मी स्वतः पाहिले आहे की गर्दीच्या वेळी जनरलचं तिकीट काढून कित्येक प्रवासी हे रिझर्वेशनच्या डब्यातून प्रवास करतात. अशा वेळी तेथील टी सी त्यांच्याकडे दुर्लक्ष करून त्यांना प्रवास करण्याची मुभा देतो, त्यांना पेनल्टी किंवा दंड लावत नाही, मुकाट्याने तो पुढे निघून जातो. परंतु गौरी गणपती, शिमगा, टिपूर जत्रा उत्सव अशा वेळी कोकणात जाणाऱ्या येणाऱ्या कोकणी बांधवांची संख्या मोठी असते, तरीसुद्धा गर्दीमुळे त्यांना रिझर्वेशनच्या डब्यात घेतले जात नाही आणि जर नाईलाजास्तव हे प्रवासी त्या डब्यात चढलेच तर त्यांना दंड ठोठावला जातो किंवा पुढच्या स्टेशनला खाली उतरविले जाते. मी आज प्रवास करीत असलेल्या रिझर्वेशनच्या डब्यामध्ये कित्येक कोकणी बांधव, महिला भगिनी चढल्या होत्या आणि त्या डब्यात एक महाराष्ट्रीयन टी सीच आला होता, परंतु त्यानेही त्या कोकणी बांधव भगिनींना एक्स्ट्रा चार्जेस पेनल्टी भरावयास सांगितले. खिशात इतके पैसे नसल्यामुळे ते निमूटपणे दरवाजाकडे निघून गेले व टी सी गेल्यानंतर ते पुन्हा जिथे उभे होते किंवा पाय ठेवणाऱ्या जागेत बसले होते तिथे ते पुन्हा येऊन उभे राहत होते, बसत होते. कितीतरी वेळ असाच लपाछपीचा डाव सुरू होता. डब्यात आलेल्या टी सीपासून स्वतःला वाचवण्यासाठी इकडे तिकडे धावपळ करणाऱ्या त्या कोकणी बांधव भगिनींची ती अवस्था पाहून फारच वाईट वाटत होतं. श्रावण महिन्यामध्ये यू पी बिहारला कावड यात्रा निघते. त्या कावड यात्रेमध्ये कावडियांची संख्या इतकी असते की गौरी गणपती, शिमगा व जत्रा उत्सवाला कोकणात येणाऱ्या कोकणी बांधवांपेक्षा कैक पटीने लाखो करोडोच्या संख्येने खांद्यावर कावड घेऊन ते यात्रेकरू बिनधास्त कोणत्याही रेल्वे गाड्यांमध्ये शिरकाव करतात. मग रिझर्वेशनचा डबा असो किंवा ए सी कोच असो, ते कावडी यात्री त्या डब्यामध्ये शिरकाव करतात आणि त्यांनी शिरकाव केल्यानंतर त्या डब्यामध्ये पाय ठेवायलाही जागा नसते आणि हे कावडी यात्री तिकीटसुद्धा काढत नाहीत. अशा फुकट प्रवास करणाऱ्या यात्रेकरूंना यू पीमधील रेल्वे अधिकारी टी सी कोणत्याही प्रकारची मनाई करत नाही किंवा त्यांना रेल्वेच्या डब्यातून खाली उतरलं जात नाही. उलट एक प्रकारे त्यांना प्रवास करण्याची मुभा दिली जाते आणि हे यात्रेकरू उन्मत्तपणे प्रवास करताना डब्यामध्ये प्रत्येकाला दादागिरी करतात आणि आपला पुढील प्रवास असाच सुरू ठेवतात. त्यांना प्रवास करताना जर कोणी विरोध केला किंवा तिकीट मागितली तर त्यांना हे प्रवासी अतिशय क्रूरपणे मारझोड करतात. जर यू पी, बिहार, राजस्थान, केरलामध्ये अशा प्रकारे गर्दीच्या वेळेस लोकल पब्लिकला जर प्रवास करू दिला जातो तर कोकणात का करू दिला जात नाही? का कोकणी बांधवांवरच या रेल्वे अधिकाऱ्यांची आणि टी सीची दादागिरी चालते? याला उत्तर एकच आहे की कोकणी बांधव हे सर्व निमूटपणे सहन करतात आणि कोणत्याही टी सीला आरेकारे न करता त्याचा मान सन्मान ठेवून तो त्याला घाबरून प्रवास करतो. खरं तर रेल्वेच्या या दुटप्पी धोरणामुळे कोकणी बांधवांना गौरी गणपती, शिमगा, टिपूर जत्रा उत्सवात हा अन्याय अत्याचार नेहमीच सहन करावा लागतो. आता आम्हीही रेल्वेच्या टी सीला उलट बोलायला, दरडवायला शिकलं पाहिजे, तरच आपल्याला ते प्रवास करू देतील. नाहीतर प्रचंड गर्दीच्या वेळेसही ते आम्हाला रिझर्वेशनच्या डब्यात घुसू देणार नाहीत व आम्हाला प्रवास करता येणार नाही. या कोकणी बांधवांच्या गंभीर प्रश्नाकडे कोकणातील आमदार, खासदार यांनी विशेष लक्ष देऊन गर्दीच्या काळात रिझर्वेशनच्या डब्यातून प्रवाशांना प्रवास करण्याची मुभा द्यावी व रेल्वेच्या अधिकाऱ्यांना तशी विनंती करावी, जेणेकरून कोकणी बांधवांना उभं राहून का होईना, गर्दीतून का होईना प्रवास करता येईल व वेळेवर त्यांना घरी व कामाला जाता येईल. रेल्वेचा व कोकणी बांधवांना रेल्वेचा होणारा त्रास हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना फॉरवर्ड करा. लोकनेता यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.